अवतार धारण केला. मारे मोही एक ब्याद की नाही, मैं बैरी सुग्रीव पियारा. अरे मला वैराप्रमाणे वागणूक आणि सुग्रीवाला मित्राप्रमाणे वागणूक. आणि मग प्रभू सांगतात, ऐक, अनुज बधू भगिनी सुत नारी, सून सट कन्या समय चारी. लहान भावाची पत्नी, भगिनी, सून आणि कन्या या चार मुली मुली समान असतात, स्वतःच्या पोरी समान असतात. आणि तू त्यांना स्वतःच्या ताब्यात ठेवलं. अरे मला म्हणतो धर्माच्या विरहित करून तुम्ही मला माझा वध केला, धर्माच्या आड माझा त्या ठिकाणी वध केला.